नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 1800 क्विंटल, किमान दर 9840 रुपये, कमाल दर 11,840 रुपये, सर्वसाधारण दर 10,840 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड आवक आली 797 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,300 रुपये, सर्वसाधारण दर 11,560 रुपये. हिंगोली आवक आली 1830 रुपये क्विंटल, कमाल दर 11,800 रुपये, किमान दर 9,950 रुपये, सर्वसाधारण दर 10,875 रुपये. मुंबई आवक आली आहे 24 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये जात आहे. लोकल हळद.